नमस्कार, मी राजश्री, राजश्रीज किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. मी आज तुमच्यासोबत खमंग आणि खुसखुशीत दाल बाटी आणि त्यासोबत लागणारे वरण याची रेसिपी शेअर करणार आहे. दाल बाटी रेसिपी खानदेशात आणि राजस्थानमध्ये खूप फेमस आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य, मी ते दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे, खोबरं खिसलेलं घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, लाल तिखट, मीठ, खायचा सोडा घेतलेला आहे, जिरे, मोहरी, ओवा, वरणासाठी कोथिंबीर, एक टमॅटो चिरून घेतलेला आहे, कांदा एक बारीक कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता, तीन लाल मिरच्या तडका देण्यासाठी घेतलेल्या आहेत आणि एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. बाटीचा उंडा मळून घेऊ. तर त्यासाठी मी ते दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. तुमचं जर गव्हाचं पीठ जाड जाडसर असेल तर तुम्ही रवा टाकला नाही तरी चालतो. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, एक चमचा ओवा असा हातावर चोळून टाकून घेऊ. बेकिंग पावडर एक चमचा, छोटा एक चमचा घेतलेला आहे. खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. आता यावर आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. मी दोन तीन चमचे कडक ते आपण टाकून घेऊ आणि ह्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकून घेऊ. कडक तेल टाकल्यामुळे आपल्या भट्ट्या खुसखुशीत होतात, त्यामुळे कडक तेल करून टाकून घ्यायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं तेल. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून उंडा मळून घेऊ. उंडा जास्त पातळ करायचा नाही, घट्ट ठेवायचा. अशा प्रकारे आपला उंडा मळून झालेला आहे. असा रट्ट ठेवायचा उंडा.
असं घट्ट ठेवायचा, जास्त पातळही नाही करायचा, म्हणजे आपल्या भाटी छान होत्यात. तर आता आपण भाटी करून घेऊत. तर भाटी करण्यासाठी मी ह्या आकाराचा गोळा घेत आहे. त्याला असं गोल गोल करायचं. ह्याला कडनी चिरा पडल्या तरी काही हरकत नाही, आपले भाटी छान होते. तर अशा प्रकारे सर्व भाटे आपण तयार करून घेऊ. अशा पद्धतीने तुम्ही सर्व भाट्या तयार करून घ्या. अशा पद्धतीने माझ्या दहा दाल बाटे झालेले आहेत. तर आता आपण ते इडली पात्राच्या भांड्यात लावता. ह्याला मी अगोदर तेल लावून घेतलेलं आहे. ते आता असं ठेवून घ्यायचं. तर मी इकडे इडली पात्राच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते मस्त असे उकळी आलेले आहे. आता आपण ते भांडं यामध्ये ठेवून घेऊ. आहे ते इडली पात्राला ते एकावर एक येऊ द्यायचे नाहीत. तर अशा प्रकारे आपल्या सर्व भाट्या ठेवून झालेल्या आहेत. आता आपण त्याला दहा ते पंधरा मिनिटं असंच झाकून ठेवायचं. डाळ भाटीला पंधरा मिनिट होईपर्यंत आपण इकडे वरणाला फोडणी देऊन घेऊ. मी एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली होती, ते शिजवून घेतलेली आहे अशा प्रकारे. तर इथं मी दोन चमचे तेल टाकून घेत आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी, छोटा चमचा आहे, आणि एक चमचा जिरे टाकून घेऊ. ते छान तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा थोडासा लाल कलर येईपर्यंत आपण छान परतून घ्यायचा. आता आपण अद्रक लसूण टाकून घेऊ. एक चमचा घेतलेली आहे. अगोदर जर आपण टाकले तर आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ.
तर आता आपण यामध्ये टमाटर टाकून घेऊ आणि लाल मिरची पण टाकून घेऊ. तर अशा प्रकारे आपलं सर्व भाजून झालेलं आहे. एक चमचा किसलेलं खोबरं टाकू, एक चमचा लाल तिखट, हे जास्त तिखट नाही. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं हिंग टाकू, त्याच्यामुळे चव छान येते वरणाला. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मी ते वरणामध्ये थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते टाकून घेते. आता हे वरण आपण पातेल्यामध्ये टाकून घेऊ. आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊ आणि ह्याला दोन मिनटं उकळी येऊ देऊ. तिकडे वरण वरणाला उकळी येईपर्यंत आपण इकडे डाळ बाटी काढून घेऊ. बघा मस्त असे झालेले आहेत. यामध्ये असं सुरी खुपसून बघायची, नाही चिटकले की आपली डाळ बाटी योग्य प्रमाणात शिजलेली आहे. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे सर्व डाळ बाटी आपण काढून घेतलेले आहेत. तर आता आपण त्याला थोडंसं थंड होऊ देऊ, नंतर आपण त्याला कट करून घेऊ.
तर अशा प्रकारे
प्रकारे बाटी आपल्या थंड झालेल्या आहेत. आता याचे आपण कट करून घेऊ. तर मी याचे चार काप करून घेत आहे. बघा मस्त असं फुगलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व बाटी आपण कट करून घेऊ आणि मस्त अशी फुगलेली आहे आणि लेयर्स पण खूप छान आलेले आहेत. प्रकारे सर्व बाटी कट करून झालेले आहेत. आता आपण तळून घेऊ. मी इकडे तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, ते मस्त असं कडक गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण बाटी टाकून घेऊ.
एकदा तेल गरम झाल्यानंतर ते मध्यम गॅसवर आपण बाटी तळून घ्यायच्या. अशा प्रकारे आपला थोडासा लालसर कलर आलेला आहे, मस्त अशी कडक झालेली आहे. कडक तळल्यानंतरच ह्याची टेस्ट छान लागते. तर अशा प्रकारे तुम्ही मध्यम गॅसवर कडक होईपर्यंत तळून घ्यायची. ते आपण काढून घेऊ. बघा किती मस्त अशी झालेली आहे दाल बाटी. अशा प्रकारे आपली दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. आता आपण ते काढून घेऊ. बघा एकदम मस्त लालसर कलर आलेला आहे आणि कडक कडक झालेली आहे मस्त अशी, मस्त अशी फुगलेली आहे आपली दाल बट्टी. तर अशा प्रकारे आपली दाल बट्टी तयार झालेली आहे. तुम्हाला मी एक फोडून दाखवते किती मस्त अशी झालेली आहे. बघा किती खुसखुशीत झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की करून पहा. कशी वाटली रेसिपी ती नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया असाच नवीन खुसखुशीत आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.